नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या सभागृहात जिल्हा कार्यकारिणीचा विस्तार मोठ्या उत्साहात संपन्न. येणाऱ्या कालखंडात पत्रकार बांधवांना ना नफा ना तोटा या तत्वावर सदनिका देण्याबरोबरच विविध योजना राबवून पत्रकार बांधवांसाठी कुटुंब कल्याण संस्थेची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष धीरज रुकडे सर यांनी दिली. या कार्यक्रम प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयस भगवान यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील बारा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. पत्रकारांसाठी अग्रेसर असणारी संस्था म्हणून नवी ओळख करणार असल्याचे सर्वांनी सांगितले. बदलत्या काळानुसार पत्रकार बांधवांना प्रशिक्षण देऊन सक्षम करू आणि माहिती तंत्रज्ञान युगात नवा पत्रकार घडवू अशी ग्वाही देण्यात आली. पत्रकार बांधवांची होणारी आर्थिक परवड कशा पद्धतीने सोडवता येईल यावर धीरज रुकडे सर यांनी मार्गदर्शन केले. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयस भगवान, जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे, जिल्हा सचिव नवाब शेख, जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील, त्याचबरोबर राजेंद्र मकोटे, कमलाकर वर्टेकर, कृष्णराज राजगिरी, सुभाष माने, बबलू मुल्ला तसेच जिल्ह्यातील नवनिर्वाचित पदाधिकारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.
आजच्या या कार्यक्रमाला आपले पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रेयसजी भागवत यांचंसुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य इथून पुढं लाभणार अशी त्यांनी मला ग्वाही दिलेली आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळेच आपण इथं आज कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ हा जुना आहे, आम्ही त्याच्यामध्ये आता नवीन आलो आहोत. पण ज्यावेळेला आमचे सन्माननीय मित्र प्रदेशाध्यक्ष किरणजी जोशी यांनी मला याबाबत सूचना केल्या की तुम्ही ह्या कामाला तुम्ही सुरू करा, याबाबत उत्कृष्ट संघटन तुम्ही उभा करून एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा, जे की आज कमी जास्त प्रमाणात कोल्हापुरात होत आहे.
करून खूप चांगलं कार्य करू शकतो. आता धीरज रुकडे सरांनी खूप आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेलंच आहे. त्याच पद्धतीनं हा हे आपलं ऑफिस आहे, हे खूप सुसज्ज आहे, खूप छान आहे. माझी तुम्हाला सर्व पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही या पत्रकार संघाच्या आपल्या हॉलवर बसा, गप्पा मारा, मार्गदर्शन करा एकमेकांना, एकमेकांना मदत करू, प्रत्येक तालुक्यात पोचू आणि खूप ताकदीनं काम करू.
आपल्याला काही अडचण आली, तुमच्या मदतीला मी आहेच, धीरज रोकडे सर आहेत. तुम्हाला जे लागते ते आम्ही सहाय्य करू. कधी हॉल लागतोय, कार्यक्रम आहे किंवा आणि काय तुम्हाला कुठल्या अमुक तमुक राजकारणाला बोलवायचं आहे, तुम्हाला स्थान पाहिजे, या इथे या, मस्त कार्यक्रम करू आपण. आपल्याकडं सगळ्या सुविधा आहेत, शंभर खुर्च्या आहेत, मंच आहे, सगळं रेडी आहे. आपण त्याचा वापर करून घेत नाही. आतापर्यंत जे झाले गेले त्याच्याबद्दल चर्चा करून आपल्याला काही मिळणार नाही. पण आता धीरज सरांनी एवढा इनिशिएटिव्ह घेतला आहे, दोनशेच्या वर पत्रकार गोळा केले आहेत, हे खरंच अभिमानाची गोष्ट आहे की आतापर्यंत मी गेले चार वर्ष हे ऑफिस बघतोय, पण आज सगळ्यात कोणीही हा इनिशिएटिव्ह घेतलेला नव्हता. तर मी धीरज रोकडे साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी कोल्हापुरात एवढा छान पद्धतीनं पत्रकार संघ वाढवायचा का हात काम हातात घेतलेला आहे.
सुरुवातीला अगदी एकोणीसशे नव्वदला आम्ही ज्यावेळेला दूरदर्शन मुंबईचं काम करायचो त्यावेळेला कुठले चॅनल प्रायव्हेट पण नव्हते. झी हे सुभाष गोयल नावाचे तांदळाचे व्यापारी होते दिल्लीमध्ये आणि त्यांचं झी मॅगझिन होतं. भारतातली पहिली वाहिनी त्यांनी झी सुरू केली तिथे. त्यांचं अल्फा मराठी नावाचं एंटरटेनमेंट चॅनल आलं, मग न्यूजमध्ये आले ते. तर दूरदर्शनचं काम करत असताना अशी अवस्था होती की जे मंत्री लोक आहेत, जे राजकीय याच्यावर पदावर आहेत, अशा लोकांच्याच बातम्या फक्त लावल्या जायच्या. कारण का पाच जिल्ह्यात आमचं एकच युनिट येत होतं, कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. आणि त्यावेळेला इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये खूप कमी लोक होते, म्हणजे आमच्याकडे कॅमेरामन मिळणं मुश्किल होतं, रिपोर्टिंग त्या लाईनचं करणं वेगळं होतं. तर त्यावेळेला मंत्र्यांना फॅक्स पाठवावा लागायचा जॉईंट डायरेक्टर न्यूज दूरदर्शन दूरदर्शन केंद्र वरळी मुंबईला.